Twenty nine minus nine plus twenty plus nine minus forty nine plus fifty plus twenty five plus four. Answer. Seventy nine minus twenty nine plus forty two plus two plus five. My answer. Ninety nine minus forty.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. पाच ते चौदा वर्षांच्या मुलांकरता खास संधी. अकरा अधिक अकरा, बावीस अधिक बावीस अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही चौतीस फॉर्म्युलांसह. आमचा पत्ता भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क चौऱ्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव अठ्ठेचाळीस सत्याहत्तर.
ते काय ऐकलं जाईल अशी स्थिती नाही.
आता प्रेरण करावं म्हणजे विधानसभेला हे करणार,
अ
प्रेरण करणार म्हणजे काय करणार?
त्यांनी जे केलं तेच करायचं ना, परतफेड होणार की, आणि ती व्याजासहित होणार. उद्धव पाटील, ती व्याजासहित आहे, नुसती नाही. लोकांनी लोकांनी घी बघितलाय, बडगा नाही. आ कशाच ते आता आता काय विधानसभाच आहे ती. म्हणून मी तुम्हाला म्हणलं की राजकीय जीवनामध्ये काम करताना त्या जनतेशी प्रामाणिक राहावं लागतं. नुसत्या मकलाशी करून राजकारण होत नाही. ज्या विलासरावांच्या बाबतीमध्ये बरेच दिवस मी समजावून सांगितलं, झाला नाही परिणाम, मी सांगितलं तुला काय करायचं ते करा बाबा तुम्ही. अजित घोरपड्यांना एकदाही भेटायला गेलो नाही. मला माहित आहे की तुम्ही करायचं तेच करणार आहे. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये काही लोकांना वाटलं की हीच वेळ आहे की संजय पाटलावर वार करायची. म्हणून सगळ्यांनी ठरवून ज्यांनी ज्यांनी केलं त्याची हिशोब चुकती होती. माणसं आहोत. चार तारखेनंतर ते सगळं कळेल, कुणी कुणी कसं केलं, कुणाच्या बैठका झाल्या, कुणा कुणाच्या बंगल्यावर बसले, कोणाच्या फार्म हाऊसवर कोण आलं, कशा सुरुवाती झाल्या, कोण काय करत होतं, सगळे प्रयत्न झाले. पण जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तो निभाव निश्चितपणानं आहे. परमेश्वराची कृपा आहे, लोकांचे आशीर्वाद आहे, चांगलं घडेल होतो मला
नाही काका, तुम्ही एक लाख मताचा दावा केला विजयाचा, मात्र ठरवून तुम्हाला कुठेतरी एकटं पाडण्याचा प्रयत्न काही जणांनी केला का, हा एक विषय आहे. आणखी निधी घ्यायला भाजपची सत्ता किंवा सरकार लागतं, मात्र ते निधी घेतलेले कोट्यवधी रुपयाचे नगरसेवक मात्र किंवा पदाधिकाऱ्यांनी दुसरं काम केलं, म्हणजे कामासाठी फक्त तुमच्याकडे येणं, तुमचं हे कितपत योग्य वाटतं, लाभ घेण्यापुरतं तुमच्याकडे येणं.
नाही, हा प्रकार निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये मला दिसून आला.
माझा स्वभाव मतं देणाऱ्यांचाही मी पुन्हा खासदार होतोय आणि न देणाऱ्यांचाही खासदार असतोय, या भावनेनं मी दोन्ही इलेक्शनमध्ये लोकांना पुन्हा जे जे प्रश्न घेऊन लोक माझ्याकडे आले ते सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केला, मदत केली. पण या इलेक्शनला पुन्हा ज्यांनी ज्यांनी आपणाला ते रंग दाखवले ते रंग दाखवणाऱ्या माणसांशी थोडंसं जशास तसं वागण्याची भूमिका मला घ्यावी लागेल, ही भूमिका या निमित्तानं मला सांगावीशी वाटते.
तुमच्या व्हिडिओ व्हायरल होतोय.
कार्यकर्त्यांनी सुद्धा उत्साह पाहून लोकांना जो आत्मविश्वास आहे त्याच्या भरोश्यावर लोकांनी पैजा लावलेले आहेत. या जिल्ह्यातले एक माजी मंत्री आणि आमदार सध्याचे, त्यांनी तीन चार दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एक एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या चार तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलंय, म्हणजे जो विजयी होईल. माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलटं सुलटं करणारा, माझं नवी भविष्य घडवणारे ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलंय आणि त्यांनी पाकिटाचं काम केलंय, हे त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो. त्यामुळे मला अशा कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलण्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही.
गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटील हिची नवोदयसाठी निवड. बी डी एस मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. एक हजार पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क चौऱ्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव अठ्ठेचाळीस सत्याहत्तर, पंच्याण्णव पंचेचाळीस साठ पंच्याऐंशी पंचवीस.
Three minus three plus five plus two plus two minus four plus ten minus five plus twenty plus fifty plus five plus two minus forty seven plus ten. Answer. Very.